महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीला निवडून आणण्यासाठी अबू आझमी यांनी सुपारी घेतली होती, हे आता जगजाहीर झालं असल्याचं माजी खासदार इम्तियाज जलील यांनी म्हटलंय. अबू आझमी स्वतः बॉडीगार्ड घेऊन फिरतात, त्यांच्या वक्तव्याने सर्वसामान्य मुस्लिमांना काय त्रास होतो हे त्यांना माहीत नसेल. देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरून मुद्दे डायव्हर्ट करण्यासाठी अबू आझमी यांनी वक्तव्य केलं असल्याचं माजी खासदार इम्तियाज जलील यांनी म्हटलं आहे. बघूयात ते काय म्हणाले.
काय आहे की अ, महाराष्ट्रा अ, मध्ये भारतीय जनता पार्टीला निवडून आणण्यासाठी अ, अबू आसिमने जे, अ, सुपारी घेतली होती, हे आता जग जाहीर झालेलं अ, आहे. आणि त्यावेळी त्यांनी आपल्या मित्रासाठी जे मदत केली होती ते पुन्हा एकदा त्यांच्या मदतीसाठी धावून आले. जेव्हा महाराष्ट्र विधानसभेचा पहिला दिवस होता, मुद्दे खूप महत्त्वाचे होते सरकारला अटॅक करण्यासाठी, सरकारला टार्गेट करण्यासाठी, पण मुद्दा कसा वाढवता ये डायव्हर्ट करता येईल, अ, अजून त्यांनी सुपारी घेतली आणि त्यांनी महत्त्वाचे मुद्दे न घेता विधानसभेमध्ये जाऊन, आमची अपेक्षा हे आहे की आपण औरंगजेब बाबत चर्चा न करता महाराष्ट्राच्या कमीत कमी मुसलमान कशा प्रकारे अडचणीत आने आलेले आहे. माझी अपेक्षा हे होती की अहमदनगर सारख्या एका गावामध्ये एक ग्रामपंचायतने ठराव पास करतो की अ, मुस्लिम समाजाला प्रवेश बंदी, त्यांच्या कोणत्या अ, उत्सवासाठी, यात्रासाठी मुस्लिमांना प्रवेश बंदी करण्यात आलेली आहे. हे महत्त्वाचा मुद्दा होता की चारशे वर्षापूर्वी काय झालेलं आहे, काय नाही झालेला अ, आहे. अबू आसिम स्वतः बॉडीगार्ड घेऊन फिरतात, ते बाउन्सर्स घेऊन स्वतः फिरतात, पण त्यांच्या वक्तव्यामुळे सामान्य मुस्लिमांना किती त्रास होतो हे बहुतेक त्यांना माहीत नसेल. आणि ते फक्त आपल्या मित्र देवेंद्र फडणवीस यांना मदतीसाठी त्यांनी सांगलं सांगितलं असेल की सरकारवर खूप अटॅक होणार आहे, तुम्ही मुद्दा आमच्यासाठी डायव्हर्ट करा, आणि म्हणून त्यांनी ते स्टेटमेंट केलेले आहे.